कवठेमहांकाळ येथे सोमवार दिनांक आठ रोजी दुपारी चार वाजता शरद पवार साहेब यांची जाहीर सभा कवठेमहांकाळ येथील महाकाली साखर कारखान्याच्या भव्य मैदानावर भव्य शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला आहे. सोमवार दिनांक आठ रोजी सायंकाळी चार वाजता हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे आणि या मेळाव्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार साहेब मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शन करणार आहेत, अशी माहिती तासगाव कवठेमहांकाळचे लोकनियुक्त आमदार सुमनताई आर आर पाटील तसेच तासगाव कवठेमहांकाळ तालुक्याचे भावी नेतृत्व रोहितदादा पाटील यांनी पत्रकार बैठकीत ही माहिती दिली. सोमवारी ते दुपारी तीन वाजता आरेवाडी येथे बिरोबा देवाचं दर्शन घेऊन बाईक रॅलीसोबत ते कवठे महांकाळकडे शक्ती प्रदर्शन करत रवाना होणार आहेत. तरी कवठेमहांकाळ तालुक्यातील शेतकऱ्यांनी या युवा कार्यकर्त्यांनी मेळाव्यास हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन सुमनताई पाटील आणि रोहितदादा पाटील यांनी केलं आहे.